विधानसभेची निवडणूक आटोपल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशी अपेक्षा गावपातळीवरील कार्यकर्त्यांना लागून राहिली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांची उत्सुकता जामनेर तालुक्यातील सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांना लागलेली दिसून येत आहे. जामनेर नगरपालिकेची मुदत एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये संपलेली आहे. त्याचप्रमाणे शेंदुर्णी नगरपंचायतीची मुदत डिसेंबर दोन हजार तेवीसमध्येच संपलेली आहे. जामनेर नगरपालिकेत पूर्णपणे भारतीय जनता पक्षाची सत्ता होती. नगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी जामनेर शहरातील सर्वच पक्षांचे कार्यकर्ते, विद्यमान नगरसेवक, माजी नगरसेवक इच्छुक आहेत. माजी नगरसेवकांना पुन्हा संधी मिळेल अशी अपेक्षा असल्याने ते आपल्या नेत्यांशी याबाबत संपर्क साधून आहेत. मागील अनुभव पाहता मंत्री गिरीश महाजन नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रत्येक वेळेला नवीन उमेदवार देतात असा अनुभव आहे. भाकरी फिरवण्याची ही त्यांची पद्धत राजकारणात बहुचर्चित अशी आहे. होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत कोणाला उमेदवारी मिळते याची उत्सुकता लागून असतानाच यावेळी भारतीय जनता पक्ष नगराध्यक्षपदासाठी कुणाला पसंती देतो याकडे सर्वसामान्य नागरिक आणि जनतेची सुद्धा उत्सुकता लागून आहे. माजी नगराध्यक्षा साधना महाजन, भाजपचे नेते जितेंद्र रमेश पाटील, गटनेते डॉक्टर प्रशांत भोंडे, अतिश झालटे व महेंद्र बाविस्कर यांची नावे चर्चेत आहेत. विरोधी पक्ष देखील नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची तयारी करीत आहे. विधानसभेत अपयश आले असले तरी त्यांच्या उमेदवाराने बऱ्यापैकी मते ओढून घेतल्याने स्थानिक स्वराज्य निवडणुकीत विरोधी पक्ष ताकद लावेल यात शंकाच नाही. जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत विरोधी पक्ष देखील जोमाने ताकदीने उभा राहील. त्यांनी देखील नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांची चाचपणी सुरू केलेली आहे. एकंदर जामनेर नगरपालिकेची असो, जिल्हा परिषदेची असो किंवा पंचायत समितीची निवडणूक असो, ही यंदा गाजणार म्हणजे गाजणारच.